यानंतर एक ब्रेकिंग न्यूज आहे. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 13 वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड इथली ही धक्कादायक अशी घटना आहे. या ठिकाणी भर दिवसा बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षांच्या मुलाचा मृत्यू झालाय. त्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. रोहन बोंबे असं या मृत मुलाचं नाव आहे. तर वारंवार निवेदन देऊन सुद्धा वन विभाग बिबट्याचा बंदोबस्त करण्यामध्ये असफल ठरल्याचा आरोप होतोय आणि त्यामुळे संतप्त ग्रामस्थांनी वन विभागाचं वाहन जाळलंय.
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या गावामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 13 वर्षीय युवकाचा मृत्यू झाला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकताय, बिबट्याच्या हल्ल्यामध्ये या भागामध्ये गेले 15 दिवसामध्ये बिबट्याच्या हल्ल्याची ही तिसरी घटना आहे आणि 3 जणांचा या ठिकाणी मृत्यू झाला आहे. त्यानंतर या भागातील ग्रामस्थ हे संतप्त झालेत. संतप्त ग्रामस्थांनी या ठिकाणी वन विभागाची जी गाडी आहे ही गाडी पलटी करून ही गाडी पेटवली आहे. खरं तर 15 दिवसापूर्वी या ठिकाणी एका चिमुकलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता. त्यानंतर 8 दिवसापूर्वी एका वृद्ध महिलेचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला होता आणि आज या ठिकाणी 13 वर्षीय मुलाचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. त्यामुळे या भागातील ग्रामस्थ हे आक्रमक झालेत आणि खरं तर वन विभागाने या ठिकाणी उपाययोजना केल्यात, पिंजरा लावला आहे. पिंजऱ्यामध्ये 8 बिबटे आतापर्यंत जेरबंद झालेत, मात्र बिबट्याचे हल्ले अजून थांबलेले नाहीत. आपल्यासोबत काही ग्रामस्थ आहेत. बाबा, काय सांगाल, खरं तर बिबट्याच्या हल्ल्याची ही तिसरी घटना आहे, 15 दिवसात 3 जणांचे मृत्यू झालेत.
आता ह्या 15 दिवसात 3 घटना तर झाल्यात आणि 8 बिबटे जेरबंद झाल्यात, तरी हे बिबटे किती याचा तपासच नाही. तुम्हाला सांगतो, आणि वन अधिकारी म्हणतात नाही नाही आम्ही पिंजरे लावले, तर पिंजरे लावून जवळजवळ इथे ह्या 4 गावात आहे ना 500 ते 1000 बिबटे असतील. आणि हे वन अधिकारी हे तुम्हाला सांगतो की कर्मचाऱ्यांचं काय वेळ आहे तुम्हाला सांगतो, हे वरचं पुढारी ना त्याशी आता इथं ती घटना झाली, आम्ही सांगितलं कलेक्टर, पालकमंत्री आणि वनमंत्री हे आले त्याशिवाय हलून द्यायची नाही. त्याशी म्हणले दिवाळी सुट्टी आहे, ते आजकाल कोणी येऊ शकत नाही. त्याच्यानंतर निदान कोणतरी मध्ये येऊन जायला पाहिजे ना, त्या कुटुंबाचं सांत्वन करायला कोणतरी यायला पाहिजे का नाही? कोणी एक सुद्धा आला नाही. आता ह्यांनी तुम्हाला सांगतो, त्याशी वळसे पाटलाला आणि काटवडाला मी सांगितलं का तुम्ही जर निर्णय घेतला, केंद्रात सरकार तुमचंही, तुम्ही कायदा करू शकत नाही केंद्रात, पण कोणी बोलतच नाही. फक्त इथं मलमपट्टी केली, घरी गेले का तुम्हाला सांगतो तसं तसं. आता तुम्ही सांगा, ह्या 3 वर्षात जांबूत पिंपरखेडला 9 घटना ही. आता ही शासन किती लोकांची मरायची वाट पाहणार आहे, अजून किती लोक गेले ही कायदा करणार आहे.
Sachin Todkar, news 18 Lokmat, Pimparkhed, Pune.